अनधिकृत होर्डिंग्ज विरोधात नवी मुंबई महानगरपालिकेने मोहीम सुरू केली आहे. पहिल्या दिवशी पंधरा व दुसऱ्या दिवशी पाच होर्डिंग्सवर कारवाई करून अनधिकृत होर्डिंग्सला जबाबदार असणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. मुंबईमधील होर्डिंग दुर्घटनेनंतर नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनीही अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाईचे आदेश प्रशासनास दिले आहेत. बुधवारी संध्याकाळ ते गुरुवार सकाळपर्यंत शहरातील पंधरा अनधिकृत होर्डिंग्स हटवण्यात आले. होर्डिंग्स विरोधातील मोहीम सुरूच ठेवली असून दुसऱ्या दिवशी पाच होर्डिंग्सचे सांगाडे हटवले. अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर राहुल गेठे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम सुरू आहे. ठाणे बेलापूर रोडवर हॉटेल रामाडा व औरम निवासी संकुल अशा दोन ठिकाणी कारवाई केली आहे. ठाणे बेलापूर रोडवर कोपरखैरणे विभागात एम I D C अग्निशमन दलाजवळील मोठ्या आकाराचा होर्डिंगचा सांगाडा काढण्यात आला. तुर्भे विभागात एपीएमसी मार्केट व तुर्भे रेल्वे स्थानकाजवळील होर्डिंग्सही हटवण्यात आले. प्रत्येक विभागातील अनधिकृत होर्डिंग्सचे सर्वेक्षण सुरू आहे. सर्व अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई केली जाणार आहे. होर्डिंग प्रकरणी दोषी आढळणाऱ्यांवर गुन्हेही दाखल केले जाणार आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेने होर्डिंग्स विरोधात सुरू केलेल्या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले आहे. शहरातील अनधिकृत होर्डिंग्सच्या लोखंडी सांगाड्यांमुळे अपघात होऊन जीवित व वित्तहानीची शक्यता आहे. यामुळे सर्व अनधिकृत होर्डिंग्सवर सरसकट कारवाईची मागणी केली जात आहे. कोणत्याही दबावाला प्रशासनाने बळी पडू नये अशी प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करू लागले आहेत. नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रात दोनशे एक होर्डिंग्स अधिकृत आहेत. अनधिकृत होर्डिंग्सचे सर्वेक्षण आठ विभाग कार्यालयांच्या माध्यमातून सुरू केले आहे. एकशे पन्नास पेक्षा जास्त अनधिकृत होर्डिंग्स असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर निश्चित आकडा स्पष्ट होणार आहे. महानगरपालिकेने अनधिकृत होर्डिंग्स लावलेल्या गृहनिर्माण सोसायटीवरही कारवाईचा इशारा दिला आहे. यामुळे अनेक इमारतींवरील होर्डिंग सोसायटी धारकांनी स्वतःच काढण्यास सुरुवात केली आहे. विभाग कार्यालयांमार्फत अनधिकृत होर्डिंग्सचे सर्वेक्षण केले आहे. आयुक्तांच्या आदेशांप्रमाणे कारवाई तीव्र केली आहे. यामध्ये दोषी आढळणाऱ्यांवर फौजदारी व दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचं उपायुक्त राहुल गेटे यांनी सांगितले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.